काल मंगळवार 26 डिसेंबर रोजी दत्त जयंतीचा उत्सव सर्वत्र उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. दत्तनामाच्या गजरात सर्व भाविक तल्लीन झाले होते. मात्र त्याचवेळी कोल्हापूरमध्ये एक अजब प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली. आपल्या पोटी श्री स्वामी समर्थ जन्माला आले आहेत असा दावा करत एका दाम्पत्याने त्यांच्या अल्पवयीन मुलाला भगवे कपडे घालून गादीवर बसवलं. त्यामुळे एकच खळबळ माजली. गडचिरोली येथे कसबा बावडा येथे घडलेल्या प्रकरणाची शहरात सगळीकडे चर्चा सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार इंद्रायणी हितेश वलादे आणि हितेश लक्ष्मण वलादे असे संबंधित संशयित दाम्पत्याचं नाव असून शाहूपुरी पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी त्या पालकांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. इंद्रायणी आणि हितेश वलादे या दोघांनीही कसबा बावडा येथे श्री बाल स्वामी समर्थ नावाने मुलाची ओळख बनवली होती. अगदी कमी वेळातच त्यांचे हजारो भक्त झाले होते. त्यांनी दत्त जयंतीच्या निमित्ताने देखील कसबा बावडा येथे भव्य पारायण करत आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमालाही बरीच गर्दी झाली होती. मात्र या प्रकाराविरोधात अज्ञात व्यक्तीने तक्रार दाखल केली. अशा अंधश्रद्धा पसरवणं, दहशत पसरवणं किंवा बुवाबाजी करणं यासाठी लहान मुलांचा असा वापर करणं हा जादूटोणा कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी काल संध्याकाळी वलादे दाम्पत्याविरोधात गुन्हा दाखल केलाय.